देडगाव ग्रामपंचायत वतीने मियावाकी आनंद घनवन वृक्ष लागवड प्रकल्प यशस्वीरित्या संपन्न. नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात Aamhi Newaskar News live channel. या प्रकल्पाचा संपूर्ण लाईव्ह आढावा घेतलाय आमचे तालुका प्रतिनिधी युनुस पठाण यांनी. नेवासा तालुक्यातील देडगाव येथे ग्रामपंचायतच्या वतीने मियावाकी आनंद घनवन वृक्ष लागवड करण्यात आली. मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी साहेब यांच्या संकल्पनेतून व गटविकास अधिकारी संजय लखवाल साहेब, कृषी अधिकारी सुधीर शिंदे, कृषी अधिकारी वाल्मिक सुडके, कृषी विस्तार अधिकारी बाळासाहेब कासार यांच्या मार्गदर्शनाखाली या लागवडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावातील अमरधाम परिसरातील एक गुंठ्यात चिंच, कडुलिंब, कांचन, फुलझाडे अशी तीनशे विविध देशी प्रजातीची झाडे लावण्यात आली. या मियावाकी आनंद घनवन वृक्ष लागवड पद्धती ही जपानी शास्त्रज्ञ डॉक्टर अकिरा मियावाकी यांच्या अभ्यासातून आणि अनुभवातून साकारलेले आहे. संपूर्ण भारतभर या मियावाकी लागवडीचा प्रकल्प राबवत आहेत. या प्रकल्पाचे उद्दिष्ट प्रथम जागा स्वच्छ करून त्या जागेमध्ये शेणखत व जमीन पोषक घटक मिश्रित करून त्या ठिकाणी योग्य ती आखणी करून स्क्वेअर फुटावर झाडे लावण्यात येतात. हे मानवनिर्मित जंगल आयोजन असून पर्यावरणाची पर्यावरणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहे. कमी दिवसांमध्ये जास्त झाडे लावणे हे या प्रकल्पाचे उद्दिष्ट आहे. दीड ते दोन वर्षांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये झाडे वाढतात. सर्व झाडे एकमेकांची स्पर्धा करत प्रचंड प्रमाणात वाढ होते व घनदाट जंगल तयार होते. देडगाव ग्रामपंचायत अशा विविध उपक्रमासाठी नेहमीच अग्रेसर असून वर्षभरात अनेक उपक्रम राबवत असतात. ग्रामपंचायतच्या वतीने हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी ज्येष्ठ नागरिक बाजीराव पाटील मुंगसे, गावचे विद्यमान सरपंच चंद्रकांत मुंगसे व ग्रामविकास अधिकारी संतोष उल्हारे भाऊसाहेब यांनी विशेष आयोजन केले. यावेळी रोहित फुलारे, रंगनाथ फुलारे, रवी कुऱ्हाडे, ग्रामपंचायत कर्मचारी बाळासाहेब म्हस्के, गणेश तांबे, किरण मुंगसे, संजय कुटे यांनी विशेष कष्ट घेतले. तर यावेळी अशोक तांबे, पत्रकार युनुस पठाण, सुभाष मुंगसे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी पंचायत समिती नेवासाचे कृषी अधिकारी वाल्मिक सुडके साहेब व ग्रामविकास अधिकारी उल्हारे भाऊसाहेब यांनी आपली मुलाखत दिली. तर पाहूयात ती सविस्तर.
नमस्ते, मी वाल्मिक सुडके, कृषी अधिकारी, पंचायत समिती नेवासा. आज आपण बालाजी देडगाव अ, मशानभूमी परिसरामध्ये आपल्या जिल्ह्याचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय आनंद आनंद भंडारी साहेब, त्याचप्रमाणे माननीय सुधीर शिंदे साहेब कृषी विकास अधिकारी, तसेच आपल्या तालुक्याचे आदरणीय सन्माननीय माननीय गट विकास अधिकारी माननीय संजयजी लखवाल साहेब यांच्या प्रेरणेतून व मार्गदर्शनातून आपण आज बालाजी देडगाव मशानभूमी परिसरामध्ये मियावाकी आनंद घनवन प्रकल्पाची या ठिकाणी वृक्ष लागवड केलेली आहे. यामध्ये एक गुंठा क्षेत्रामध्ये आपण या ठिकाणी तीनशे झाडांची विशेषतः देशी प्रजातीची लागवड आपण या ठिकाणी केलेली आहे. यामध्ये एक स्क्वेअर मीटर क्षेत्रामध्ये आपण तीन विविध प्रकारची फुलझाडं जसे की जाई, जुई, मोगरा, गुलाब, बोगनवेल, त्याचप्रमाणे फळझाडामध्ये चिंच, बोर, आंबा, कवट अशा प्रजातींची लागवड केलेली आहे. त्याचप्रमाणे आपले जे जंगली व देशी प्रजाती आहेत त्यामध्ये प्राधान्यानं वड, पिंपळ, औदुंबर, बेल अशा फळझाडांची लागवड या ठिकाणी अतिशय घन पद्धतीनं केलेली आहे. या प्रकल्पाचा उद्देश हा एक जंगलाची एक छोटी प्रतिकृती आपण या ठिकाणी तयार केलेली आहे. यामध्ये आपल्या पर्यावरणाचं जतन व संवर्धन होण्याच्या दृष्टीने हा प्रकल्प अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतो. त्याचप्रमाणे जैवविविधता ही टिकवण्याची जबाबदारीसुद्धा या प्रकल्पातून पूर्ण होत आहे व अशा प्रकारे या ठिकाणी सर्व तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींनी अशा प्रकारचे मियावाकी प्रकल्प राबवणं हे अतिशय गरजेचं आहे. या ठिकाणी आम्हाला ग्रामपंचायत बालाजी देडगावचे सरपंच माननीय चंद्रकांतजी मुंगसे साहेब, त्याचप्रमाणे उल्हारे साहेब ग्रामपंचायत अधिकारी व सर्व ग्रामस्थ यांनी अतिशय सहकार्य आणि वेळोवेळी श्रमदान करून या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी जिल्हा परिषदचे आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री भंडारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा आनंद घनवन मियावाकी प्रकल्पाअंतर्गत ग्रामपंचायत देडगावमध्ये स्मशानभूमी परिसरात एक गुंठ्यावरती आम्ही हा मियावाकी प्रकल्प आज उभारलेला आहे. या प्रकल्पाचा पूर्ण करण्यासाठी आम्हाला आदरणीय सुळके साहेब, आदरणीय कासार साहेब, आमचे गटविकास अधिकारी श्री संजय लकवाल साहेब या सर्वांनी मार्गदर्शन केलं. आमचे ग्रामपंचायत सरपंच सन्माननीय चंद्रकांत पाटील मुंगसे, उपसरपंच आदरणीय अण्णा, सर्व ग्रामपंचायत कर्मचारी, गावातील सर्व ग्रामस्थ यांचं सहकार्य लाभलं. ह्या प्रकल्पातून आपण मोठा जंगलाचा जो छोटासा भाग असतो तो तयार करणार आहोत. भविष्यात ही झाडं जगल्यानंतर गावाच्या वैभवामध्ये भर पडणार आहे. हे झाडं जगवण्यासाठी आम्ही या ठिकाणी पाण्याची सोय करणार आहोत, ठिबक सिंचनची व्यवस्था करणार आहोत आणि हे जंगलाची पूर्णपणे काळजी घेण्याचं ग्रामपंचायतनं ठरवलेलं आहे. धन्यवाद.